नमस्कार. या तुळजापूर पुण्यभूमीमध्ये आदिमाया आदिशक्ती आई भवानी या या पुण्य व पावनभूमीमध्ये सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत होत आहे. सुरुवातीपासून म्हणजे पहिली माळपासून जे आत्ता आज आठवी माळ आहे, तर आज दोन दिवस झाला पावसाने विश्रांती घेतली आहे, तरी पण भाविक भाविक भक्तांची गर्दी चालूच आहे. जेणेकरून लांबचे भाविक, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून येणारे भाविक आईच्या दर्शनाला येतात. पावसाची थोडीसुद्धा तमा न करता, पाऊस पाऊस बघत नाही का वारा बघत नाही, आईच्या भेटीसाठी येतात. पण आज दोन दिवस झालं पावसाने विश्रांती घेतलेली आहे, तरी पण भाविक भक्तांची आईच्या दर्शना आईच्या दर्शनासाठी ओढ ही कायम लागलेली आहे. तरी या आणि व्ही I P Darshan V I P दर्शन पण व्ही I P दर्शनाची पण भाविक भक्तांची सोय केलेली आहे. बाकीच्या भाविक भक्तांसाठी पुण्यनगरीमध्ये गणपती मंदिरापासून ती पण दर्शन रांग चालू केलेली आहे. कुठल्याही भाविक भक्तांना त्रास होणार नाही अशा हेतूने आई तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या सर्व कर्मचारी व इथले सफाई कामगार व त्यांनी सगळं व्यवस्थित नियोजन करूनच या पुन्हा तुळजापूर नगरीमध्ये भाविक भक्तांचं गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने यांची सोय केलेली आहे. व मी परत एकदा सांगू इच्छितो, पाऊस पहिल्या माळ्यापासून आत्ताच आठवी माळ चालू आहे. कंटिन्यू पाऊस चालू होता, तरी पण भाविक भक्तांची आईच्या दर्शनासाठी लागलेली ओढ ही काय कमी होत नव्हती. तरी पण आज काल आज दोन दिवस झाला पाऊस थांबलेला आहे, तरी थोडं भाविकांच्या मनात शांतता व आईला भेटण्याची ओढ ही कायमचीच आहे. प्रत्येक श्रद्धाळू.